स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे केवळ आता राजकीय पक्षांसाठी नव्हे तर जनसामान्यांसाठीच प्रतिष्ठेच्या बनल्या आहेत. हो, हे खरं आहे. एकीकडे देशात काही मुद्दे असले तरी सर्वसामान्य माणसाला निवडणुका, त्यात निवडून येणारे लोकप्रतिनिधी आणि त्यातून सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन आयुष्यातील नागरिक समस्यांची उत्तरं यासाठी या निवडणुका आणि त्यातून निवडून येणारा त्यांचा लोकप्रतिनिधी हा महत्वाचा मुद्दा आहे. विशेषत्वानं या जनसामान्यांना न्याय मिळवून देणारा आपलं नेतृत्व आपण निवडून देणं म्हणजे त्या मतदार राजांच्या हक्काचा गौरव असतो. जिल्ह्यात सगळीकडे निवडणुकीचे वारे असले तरी malvan नगरपालिका निवडणुकीत मात्र वादळ आहे ते एकाच नावाचं, सौ शिल्पा यतीन खोत यांचं. सौ शिल्पा यतीन खोत या नावाच्या ब्रँड भोवतीच मालवणच्या नगराध्यक्ष पदाचं राजकारण फिरत असल्याचं चित्र kokanshahiच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये प्रामुख्यानं पाहायला मिळालंय. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. कोण होणार मालवणच्या नगराध्यक्ष या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी तीन डिसेंबरची वाट पाहावी लागणार आहे. पण तत्पूर्वीच सौ शिल्पा खोत यांच्या नावाला मालवणातील प्रत्येक नाक्या नाक्यावर जोरदार पसंती मिळते. मालवणमध्ये फिरत असताना वर्षाचे बाराही महिने, महिन्याचे तीसही दिवस आणि दिवसाचे चोवीस तास मालवणवासियांसोबत त्यांच्या सुखदुःखात सोबतीला राहणारे खोत कुटुंबीय आणि मालवणमधील सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय आदी सर्वच क्षेत्रात आपल्या अलौकिक कार्याचा धूमधडाका सुरू ठेवणाऱ्या शिल्पा खोत याच आमच्या नगराध्यक्ष आहेत अशी चर्चा सुरू असल्याचं कानी पडलं. एक सर्वसामान्य घरातील मुलगी मालवणची सून म्हणून येते आणि नगरवासियांची लेक बनून प्रत्येक चळवळीचं नेतृत्व करते. कधी पोलिसांच्या लाठ्या तर कधी राजकीय टीका टिप्पणी सगळं सगळं सहन करताना ती स्त्री प्रत्येकाच्या घरातील हक्काची लेक बनते. मालवणच्या मागील दहा वर्षातील सामाजिक जनजीवनाचा अभ्यास केला तर या सगळ्यात शिल्पा खोत यांच्या नावाचा उल्लेख राजकारणापल्ल्याड जाऊन प्रत्येकालाच करावा लागेल. लोकांसाठी काम करताना पदापेक्षा नेतृत्व गुणाचा कस लागतो या एका चुकतीनं कधी अंधारलेलं ते रॉक गार्डन उजाळण्यासाठी नगरपालिका प्रशासन अक्षरशः डोक्यावर घेणं असो, वा सामाजिक लोकजीवनात लोकसंस्कृतीचा पाया असणाऱ्या लोककलावंतांचा पहिल्यांदाच भव्य नागरिक सन्मान करण्याची भन्नाट कल्पना प्रत्यक्षात उतरवणं असो, या सगळ्यात जनसेवेची भावना किती सहज आणि किती भव्यतम असू शकते हे दाखवण्यास शिल्पा खोत यांचं नाव मालवणवासी अग्रक्रमानं घेत आहेत. मालवणच्या सामाजिक जीवनात महिला नेतृत्वाची कसदार परंपरा आहे आणि त्यातच यतीन खोत यांच्या निमित्तानं राजकीय वारसा जपण्यासाठी पूर्ण पाठिंबा देणारे पती, सासू सासरे असा भला मोठा राजकीय वारसा असतानाही शिल्पा खोत यांचा लोकसंग्रही स्वभाव हा आज माणूस जोडणारा घटक बनलाय. एकीकडे मालवणच्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष हा थेट जनतेतून निवडला जात असताना अशा वेळी जनतेतून यंदा शिल्पा खोत यांच्या नावाला पसंती दिली जाते. एकीकडे राजकीय पक्षाकडे लॉबिंगसाठी इच्छुकांच्या रांगा लागल्या असताना दुसरीकडे मात्र शिल्पा खोत यांच्या नावाचा आग्रह जनतेतून होत असल्याचं चित्र आज पाहायला मिळतंय. मालवणच्या नागरी संस्कृतीतील मानाचं स्थान असणाऱ्या नारळी पौर्णिमेसारख्या सणाच्या निमित्तानं मागील दहा वर्षांपेक्षा जास्त काळ शिल्पा खोत यांना नारळ लढवणे स्पर्धेच्या निमित्तानं महिला वर्गाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. आज राज्यस्तरावर त्याची दखल घेतली जाते. शहरातील महिलांसाठी संक्रांती, नवरात्री सोबत आता नारळी पौर्णिमेच्या निमित्तानं स्वतःला सिद्ध करणारी ही राष्ट्रीय स्तरावरची स्पर्धा खुणावते. यात शिल्पा खोत यांची मेहनत आज मालवणमधील जनता जाणून आहे. अशी परिस्थिती kokanshahiच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये समोर आली आहे. शिल्पा खोत यांच्यासारखी डॅशिंग आणि विकासाचं विजन असलेली महिला ही उत्तम नगर प्रशासिका होऊ शकते हा विश्वास आज जनतेला आहे. जनसामान्यांच्या कामाचा पाठपुरावा करणं आणि नागरी समस्येसाठी प्रशासनाला धारेवर धरण्याची हिंमत ठेवणं या दोन गुणांमुळे शिल्पा खोत यांच्याबद्दल मालवणच्या जनतेला असलेली जवळीक आज शहराच्या नेतृत्वासाठी शिल्पा खोत यांच्या नावाच्या आग्रहापर्यंत पोहोचले हे नाकारून चालणार नाही. त्या कोविड सारख्या महादुर्धर काळात जिथं जिथं पुरुष नेतृत्व थिटे पडत होते त्यावेळी शिल्पा खोत जनांची माऊली बनून त्यांच्यासाठी सावली बनून उभ्या राहिल्या. हे वास्तव सर्वांनाच ठाऊक आहे. एकल महिला, वृद्ध महिला आणि गोरगरिबांसाठी कोविड काळात शिल्पा खोत यांनी मायेचा आधार म्हणून दिलेली मदत ही प्रेरक आहे. सामाजिक क्षेत्रात लोकजनकारी चळवळ राबवत शिल्पा खोत यांनी आज जनतेमध्ये आपल्या नावाची छाप सोडली आहे.
दरवर्षी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करत हजारो रुग्णांना दिलासा दिलाय. सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग आणि आयोजन करताना युवा कलावंतांना व्यासपीठ देताना malvan शहराची सांस्कृतिक चळवळ अखंड प्रवाही ठेवण्यातही शिल्पा खोत यांचा सहभाग मोठा आहे. जे जे मालवणसाठी उत्तम आहे आणि गरजेचं आहे ते झालंच पाहिजे आणि त्यासाठी लोकांसोबत पुढे राहणं हा त्यांचा गुण एका मोठ्या सांस्कृतिक पर्वाला या शहराला पुढे नेतो. गडकिल्ले संवर्धनासाठी शिल्पा खोत यांनी आपल्या सोबत युवा वर्गात नवं शिवप्रेम घडवलंय. ढोल पथकाच्या माध्यमातून महिला वर्गाला एक स्वतंत्र ओळख देणाऱ्या शिल्पा खोत यांचा स्वराज ढोल पथक ही जिल्ह्याची आज ओळख बनलाय. जैवविविधता जपताना पर्यावरण प्रेमी म्हणून मुक्या जनावरांसाठीही धडपडणाऱ्या शिल्पा खोत यांच्या कामाची दखल आज सर्वांनीच घेतली आहे. समाजाच्या सर्व क्षेत्रात शिल्पा खोत यांचा असलेला वावर हा त्यांच्या नेतृत्व गुणांसोबत संपूर्ण malvan शहराच्या सर्वांगीण विकासाला पुढे नेणार आहे. शिवप्रेमी म्हणून आपल्या कार्यकर्तृत्वानं ओळख मिळवलेल्या शिल्पा खोत यांच्या नावाचा आग्रह यासाठी जनसामान्यांमधून पुढे येतो. आज राजकारणाचे आणि निवडणुकीचे वारे वाहत असताना पर्यटनाची राजधानी असणाऱ्या malvan सारख्या शहराला एका धडाडीची आणि कर्तृत्ववान स्त्री नेतृत्वाची गरज आहे आणि म्हणूनच मालवणमधील जनतेचा शिल्पा खोत यांच्या नावाला असलेला आग्रह हा अनेक अर्थानं महत्वाचा आहे. एकीकडे आज जग झपाट्यानं बदलत असताना तरुणाईशी नाळ जोडण्यासाठी आणि शहर विकासाच्या नवीन संकल्पनांसाठी नव्या सक्षम नेतृत्वाची गरज आहे. संपूर्ण निवडणुकीवर प्रभाव टाकणाऱ्या महिला मतदारांच्या मतांचा विचार करताना महिला नगराध्यक्षपदी एका कर्तृत्ववान निडर महिला नेतृत्वाची आज मालवणची जनता वाट पाहते आणि त्यांचा शिल्पा खोत यांच्या नावाचा असलेला आग्रह हा वास्तवात शिक्कामोर्तब झाला तर नक्कीच तीन तारखेचा विजयाचा गुलाल हा एका पक्षाचा किंवा व्यक्तीचा नसेल तर स्त्री सन्मानाच्या अनोख्या उदाहरणाचा असेल, एवढं मात्र नक्की आहे. आणि म्हणूनच शिल्पा खोत यांच्या नावाभोवती मालवणचं राजकारण फिरतं. राजकारणात सद्यस्थितीत न्यूट्रल असलेल्या सौ शिल्पा खोत याच आम्हाला नगराध्यक्ष म्हणून malvan नगरीच्या सेवेत पाहिजेत असा अट्टाहास जनतेचा असल्यानं शिल्पा खोत यांच्या उमेदवारीवर केवळ शिक्कामोर्तब होण्याची प्रतीक्षा आहे. तुर्तास आजच्या बॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.